गुढीपाडवा हिंदू नववर्षाचा पहिला सण. हा सण म्हणजे मांगल्याचा, चैतन्याचा दिवस. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त या दिवशी असतो. या दिवशी अनेक शुभ कार्यांची सुरुवात केली जाते. भारतातील अनेक राज्यांमध्ये हा सण साजरा केला जातो. महाराष्ट्रामध्ये गुढी उभारून त्याची पूजा केली जाते. या दिवशी श्रीखंड आणि पुरीचा खास बेत असतो. तर भारताच्या दक्षिणेकडील प्रांतांमध्ये हा दिवस उगादी म्हणून साजरा केला जातो. पण दोन्ही प्रांतात एक समानता म्हणजे लोक कडुलिंब आणि गूळ खातात. ही प्रथा का आहे याचा विचार आपण कधी केला आहे का? कडुलिंब आणि गूळ खाण्याची परंपरा पूर्वजांच्या काळापासून चालत आली आहे. गूळ आणि कडुलिंब खाणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर असल्याचं डॉक्टरांचं मत आहे. आयुर्वेदिक दृष्टिकोनातून पाहिल्यास चैत्र महिन्यापासून हवामानात बरेच बदल होतात. याशिवाय अनेक हंगामी आजार होण्याची शक्यता असते. लोकांच्या मते गूळ आणि कडुलिंब हे सुख आणि दुःखाचे प्रतीक आहेत. पण प्रत्यक्षात कडुलिंब आणि गुळात अनेक आरोग्यदायी गुणधर्म आहेत, जे केवळ शरीराला सौंदर्यच नाही तर आरोग्यालाही लाभ देतात. उन्हाळा जसजसा जवळ येतो तसतसे त्वचेशी संबंधित अनेक आजारांचा धोका वाढतो. कडुनिंब त्याची शक्यता कमी करण्यास मदत करते. याशिवाय कडुलिंबातील अँटीबॅक्टेरियल गुणधर्म शरीराची रोगप्रतिकारक शक्ती निरोगी ठेवतात आणि मधुमेहाचा धोका टाळतात. कडुलिंबाचा रस पिण्याचे अनेक फायदे आहेत. कडुलिंब उन्हाळ्यात शरीराला मोसमी आजारांपासून वाचवते. याशिवाय ते चरबी जाळते, चेहऱ्यावरील मुरूम आणि खाज यापासून आराम देते आणि कडुलिंबाच्या पाण्याने आंघोळ केल्याने खाज थांबते. कडुलिंबाची पेस्ट केसांच्या मुळावर लावल्यास कोंड्याची समस्याही कमी होते. गुळात चमत्कारिक गुणधर्म असतात. गूळ हा साखरेला सर्वात आरोग्यदायी पर्याय आहे. केवळ याच निमित्ताने नव्हे तर वर्षभर गुळाचे सेवन करणे आरोग्यासाठी अनेक प्रकारे फायदेशीर असते. गूळ खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती देखील मजबूत होते. गूळ खाल्ल्याने ॲसिडिटीची शक्यता कमी होते. गुळातील खनिजे, कर्बोदके आणि पोषक घटक हवामानातील बदलामुळे होणाऱ्या श्वसनाच्या आजारांशी लढण्यास मदत करतात. तसेच गूळ हा संतुलित आहाराच्या श्रेणीत येतो. त्यामुळे गुळाचे सेवन केल्याने आरोग्यासोबतच सौंदर्य वाढण्यामध्येही फायदा होतो. गूळ मिसळून दूध पिण्याचे असे फायदे तुम्हाला कदाचित माहीत नसतील, कारण गुळामध्ये असलेले फायबर पोट स्वच्छ ठेवण्यास मदत करते, ज्यामुळे त्वचा सुधारते. त्यामुळे कडुलिंब आणि गूळ खा आणि निरोगी राहा. तर मित्रांनो, आपणा सर्वांना मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.